जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडी कार्यकर्ते एकशे आठ पदांसाठी आणि मदतनीस दोनशे पदांसाठी अंतिम निवड प्रक्रिया ही येत्या दोन दिवसात करण्यात येणार आहे.
जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडी कार्यकर्ते एकशे आठ आणि मदतनीस दोनशे पदांसाठी प्रक्रिया सुरू असून लवकरच अंतिम निवडी पूर्ण करण्यात येणार आहेत. अंगणवाडी कार्यकर्ते पदासाठी जिल्ह्यातून एक हजार चारशे अडुसष्ट तर मदतनीस पदासाठी एक हजार वीस अर्ज प्राप्त झाले. अर्जांची छाननी करण्यात आली असून येत्या दोन दिवसात निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण प्रकल्प अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली.
सोलापूर जिल्हा परिषदेअंतर्गत अ, ग्रामीण भागातील अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीस यांच्या अंगणवाडी कार्यकर्ते यांच्या एकशे आठ पदासाठी तर अंगणवाडी मदतनीस यांच्या दोनशे पद पदासाठी अ, जाहीर प्रकटन देण्यात आले होते. अ, त्यानुसार सर्व प्रकल्पांतर्गत ही प्रक्रिया निवडीची प्रक्रिया अ, नि प्रक्रिया सुरू आहे. अ, त्या अनुषंगानं काही प्रकल्पातील अ, निव अ, जाहिराती अर्ज घेण्याची मुदत संपलेली असून त्यावरती पुढील कागदपत्र पडताळणी व प्राथमिक गुणवत्ता यादी तयार करण्याचे अ, काम सुरू आहे. अ, मदतनीसच्या पदासाठी साधारणतः चौदाशे अडुसष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत, तर सेविकेच्या पदासाठी एक हजार वीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. अ, ज्यांचे अ, अर्ज स्वीकारण्याचे अंतिम दिनांक झालेले आहे, त्यांची प्राथमिक गुणवत्ता यादी तयार करणे काम व कागदपत्र पडताळणीचे काम अ, सुरू आहे. त्याचबरोबर अ, ती प- कागदपत्र पडताळणी आणि प्राथमिक गुणवत्ता यादी लागल्यानंतर दहा दिवस आक्षेपासाठी दिले जातील आणि आक्षेपाचे निराकरण, आक्षेपाची पूर्तता झाल्यानंतर अंतिम निवड यादी लावून अ, सर्व अंगणवाडी सेविका व नवनियुक्त अंगणवाडी मदतनीस यांना रुजू करून घेतले.